आणि आता बातमी आहे मुंबईतून. मुंबईच्या वांद्रेतील लिंकिंग रोड परिसरात आग लागली. क्रोमा शोरूमला लागलेली आग अजूनही सुरूच आहे. आठ तास उलटूनही आगीवर नियंत्रण मिळवलं गेलेलं नाहीये. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहे. पहाटे चार वाजता ही आग लागलेली आहे. सुदैवानं कोणतीही यात जीवितहानी झालेली नाहीये, मात्र वित्तहानी मोठ्या प्रमाणात झालेली आहे आणि या आगीमुळे काचांचा चुराडा झालेला आहे. त्याचबरोबर झिशान सिद्दीकी यांनी या सर्व घटनेचा आढावा घेतलेला आहे आणि अग्निशमन दलावर त्यांनी ताशेरे सुद्धा ओढलेले आहेत. मुंबईच्या वांद्रेतील लिंकिंग रोड परिसरात आग लागल्याची माहिती आहे. तर क्रोमा शोरूमला लागलेली आग अजूनही सुरूच आहे, अजूनही धुमसते. आठ तास उलटूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाहीये. अग्निशमन दलाच्या पंधरा गाड्या तिथं पोहोचलेल्या आहेत. एनडीआरएफची टीम तिथं पोहोचलेली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत.
रात को आग लगी दो बजे, क्रोमा में आग लगी, नीचे क्रोमा बेसमेंट में है और हमारा भी दुकान ग्राउंड फ्लोर पे है और बेसमेंट में भी हमारा दुकान है, तो हमारा पूरा स्टॉक रहता है वो बेसमेंट में रहता है। तो पूरा क्रोमा में आग लगा है और धीरे धीरे पूरे मॉल में आग पकड़ लिया है और हमारा भी पूरा मोबाइल वगैरह जो भी है वो पूरे जल गए हैं। और हमारा जो कैश हम लोग रखते हैं इधर नीचे बेसमेंट में, जैसे कल जो भी काउंटर हुआ था वो हम लोग उधर रखते हैं, तो वो पूरा जल के खाक हो गया है।
मैं कहता गया कि ऊपर रेस्टोरेंट्स है, सिलेंडर्स है, पूरा लिंकिंग रोड फट सकता था, इतने सिलेंडर्स थे। मगर मैं जो भी कह रहा था कि कोई उसकी सुनवाई नहीं हो रही थी, बहुत दुर्भाग्यपूर्ण है। और फायर ब्रिगेड का जो भी रिपोर्ट आया, आम नागरिक जानता है कि ये लापरवाही फायर ब्रिगेड की हुई है।
दरम्यान मुंबईच्या वांद्रेतील ही दृश्य, मुंबईच्या वांद्रेतील लिंकिंग रोड परिसरात आग लागली आहे. क्रोमा शोरूमला लागलेली आग अजूनही धुमसतेच आहे. आठ तास उलटलेत, आगीवर नियंत्रण मिळवण्यात अपयश आलेलं आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. पहाटे चार वाजता ही आग लागल्याची माहिती समोर येते. मोठ्या प्रमाणात, प्रचंड प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. झिशान सिद्दीकी यांनी या सर्व घटनेचा आढावा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर पत्रकारांशी बोलताना, माध्यमांशी बोलताना त्यांनी अग्निशमन दलावर ताशेरे ओढलेले आहेत. मुंबईच्या वांद्रेतील ही आग लिंकिंग रोड परिसरात आग लागली आहे. क्रोमा शोरूमला लागलेली आग अजूनही सुरूच आहे. अजूनही या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं नाहीये. आठ तास उलटूनही आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला अपयश आलेलं आहे. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रणाचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. एनडीआरएफची टीम तिकडे पोहोचलेली आहे. पंधराहून अधिक अग्निशमन दलाच्या गाड्या तिथं पोहोचलेल्या आहेत आणि आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या सुरू आहेत. पहाटे चार वाजता ही आग लागलेली आग अजूनही धुमसते. आगीचे धुराचे लोळ सर्वत्र पसरलेले आहेत. त्याचबरोबर मुंबईच्या वांद्रेतील ही दृश्य जिथं लिंकिंग रोड परिसरात आग लागलेली आहे आणि या आग ही आग अजूनही तशीच आहे. या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अग्निशमन दलाला यश अजूनही आलेलं नाहीये. त्याचबरोबर क्रोमा शोरूमला लागलेली आग अजूनही धुमसते. आठ तास उलटलेत या आगीला, तरीही अजूनही या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अपयश आल्याचं पाहायला मिळतं. अग्निशमन दलाच्या पंधराहून अधिक गाड्या तिकडे पोहोचलेल्या आहेत. एनडीआरएफची टीम तिकडे पोहोचलेली आहे. त्यानंतर सुद्धा या आगीवर नियंत्रण मिळवण्यात अपयश येताना दिसतंय. अग्निशमन दलाच्या पंधराहून अधिक गाड्या तिकडे घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि त्यानंतर सुद्धा या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाही. आठ तासानंतरही आग सुरूच आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, मुंबईच्या वांद्रेतील लिंकिंग रोड परिसरात आग लागली आहे. आठ तास उलटलेत, या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाहीये. या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, चार वाजता आग लागली होती अशी बातमी होती, मात्र अद्याप अकरा वाजलेत, आठ तासाच्या व अवधी निघून गेलाय, मात्र ही आग काही विझवतानाचं जे ते विझतानाचं दिसून येत नाहीये. मात्र जे ते अग्निशमन दलाचे कर्मचारी शर्तीने प्रयत्न करतायत आणि त्याचबरोबर आहेत ते तिथे स्थानिक जे पोलीस स्टेशन आहेत त्यांचे सह जे कर्मचारी ते या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आहेत ते एन डी आर एफला या ठिकाणी पाचारण करण्यात आले. मात्र तुम्ही माझ्या मागे पाहू शकता ही आग, या आगीमध्ये जो मॉल आहे तो पूर्णपणे भस्मसात झालेला दिसून येतोय. ज्या मॉलच्या शेवट बेसमेंटला ही आग लागली होती आणि त्यानंतर आगीचा जो धूर आहे तो सर्वत्र पसरला होता आणि त्यानंतर या आगीने जे रौद्र रूप धारण केलं आणि त्यानंतर चौथ्या माळ्यावरती म्हणजे जो छत आहे त्या माळ्यावरती ते ही आग पसरली आणि पूर्ण चारी बाजूनी या मॉलला आग लागली गेली होती. या आगीतून धुराचे जे लोट आहेत ते अख्ख्या तुम्ही एरियातून पाहू शकत असाल तरी तीन ते चार किलोमीटर च्या विभागातून ह्या आगीमध्ये जो धूर येत होता तो पाहायला मिळत होता. या आतमध्ये असलेली दुकान आहेत ती दुकान आहेत ती जे ते पूर्णपणे खाक झालेली पाहायला मिळत आहेत.
जी ठीक
या दुकानामध्ये जो एकंदरीत दुकान आहेत त्यांच्यामध्ये करोडो रुपयांचं जे नुकसान झालेलं पाहायला मिळतंय, कारण हा मॉल आहे हा या अशा ठिकाणी आहे ज्या ठिकाणी उच्चभ्रू लोक राहतात आणि मोठ्या प्रमाणात या, या ठिकाणी लोकांची खरेदी होत असते.
ठीक ठीक
मात्र अशा ठिकाणी ही आग लागली, नेमकी आग कशामुळे लागली याबाबत अद्याप तरी माहिती मिळत नाही.
बरं
मात्र बेसमेंटला जे आहेत ते एसीचे जे कॉम्प्रेसर असतात त्या कॉम्प्रेसरची त्यामुळे आग लागल्याचं ते माहिती येते. त्यामुळे पुढचा तपास.
ठीक ठीक महेंद्र, नक्कीच या आगीवर नियंत्रण मिळवण्यात कधीपर्यंत यश येईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.